अरे सोड. भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी.
डोक्यावर टाकता का माझ्या डोक्यावर? टाका इथं. हा टाका, आणा. हा या या या, कापतेच तुमचं मुंडक. कळा ना वय, मी इथं गवात काट्यान इकडं इकडं तिकडून घ्या की जरा.
अगं असं लाईनीने मग काम करता करता तसं होणारच ना.
मला नाही काम करायचं.
अरे लगेच काम नाही करायचं, लगेच राग बाबा.
नीट तुम्हाला काढता येत नाही वय मग.
अरे करता ही लाईन अशी आहे, तूच इकडे आली ना मग मी काय करू त्याला?
मी इकडं आले का तुम्ही तिकडं आले माझ्याकडं?
अरे मग असं काम करता करता असं होणारच ना. तुला लय राग बाबा. अरे मला वाटतं तुला कामाचा कंटाळा आलाय काय?
मोरदे असं बी मला दम लागलाय.
अयो असंही होय बाबो, लय दम लागला बा.
<laughs> गोष्ट सांगते.
हा मग
हा हाय का पाणी हाय प्यायला? का दोन तास झालं ताण लागली मला.
अरे हे बरोबर आहे. पंधराच मिनिटं झाले काम करून पण ताण लागली. हे लय भारी जमत बा.
पंधरा मिनिटं झाले, पंधरा मिनिटं झाले.
किती वेळ झाला?
सर सकाळपासून संध्याकाळ होत आली ना, कामच करते मी.
अगं हा लय वेळ झाला, पण मला नाही झाला का? मला नाही ताण लागली? बोललो का कधी?
तुम्ही कधी बोललात काय?
कधी बोललात का? पाणी आणा पाणी आणा. आता तू अशी मला नुसती गाय गडबड करते कामाशी. हा किती रुपये वाढलाय तुझा? हा अकरा महिन्यात गेलो तुझ्या बापाकडं, कसली बोलायची मला, कसली बोलायची
इकडे तुम्ही का खाताना मजा वाटली ना? हा खाताना मजा वाटली.
खाताना माझ्या
आता कशाला काढलं माझ्या आखाड्याचे? म्हणजे मजा बिजा घेता आणि मस्त मग आता बोलता का? हा कौतुक केलं तुम्ही माझ्या बापाचं, कौतुक केलं माझं तुम्ही की एवढं भारी तुम्हाला आखाडाला नेलं.
काय कौतुक?
हा गावरान कोंबड किती कापले तुमच्यासाठी माझ्या बापानी, किती किती कापले होते?
किती? एक दोन किती तीन तीन कापले होते.
हा पाच कोंबड कापले होते, पाच.
अयो पाच कापले होते का?
हा आणि जेवढे दिवस राहिले चार पाच दिवस रोज मटन चिकन मटन अंडी चिकन हेच चारलं ना माझ्या बापाने.
हा अगं हेच चाललं तुझ्या बापाने, पण त्याच्यामुळे माहितीये काय प्रॉब्लेम झाला?
काय प्रॉब्लेम झाला?
माझं दुखणं किती वाढलं होतं.
कमी खायचं ना मग. मला माहितीच होतं तुम्ही चिकन मटन खाल्ले की तुमचं मूळव्याध उठणारच आहे.
अगं मुळव्याध नाही बाबा, ते एक हाडूक असं गुतलं होतं, हाडूक नरड्यात नरड्यात गुतलं होतं. दोन तीन दिवस माझा आवाज नुसता कोंबड्यासारखाच होता, का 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 असं येत होता.
असं होय, मला वाटलं खरंच मूळव्याध उठलं तुमचं का काय.
काय लय चांगल्या मनाने नव्हतं दिलं जेवण पण ना,
नीट बोला, चांगल्या मनाने म्हणजे जावई म्हणून चांगलंच केलं होतं सगळं. तुम्हाला नाही ना किंमत त्याची.
चांगलंच केलं होतं. मी पण लय त्यांचा मानपान केलाय त्यांच्या इथं जाऊन, जे नाही ते काम केली त्यांची.
काय काय माहिती, आज मी आता ना तर बघितलं मी माझ्या बापाचं तोंड किती बारीक झालेलं होतं.
बापच तोंड बारीक झालं तुझ्या.
बहुतेक वाईट वाटत असेल मी चालले माझ्या सासरी परत म्हणून.
हा बहुतेक मी पण जास्त दिवसांनी येणार नाही म्हणून पण बारीक झाला असेल.
तुम्हाला तर वैतागलेलीच आहेत ते असे तसे.
वैताग होते. आता काय करू, तुला पाणी आणतो मी.
नशीब सुचलं आणि कळलं.
हा काम कर हा, मात्र हा?
हो आणि हा लवकर पाणी घेऊन या, मला ताण लागले नाही ते अख्खं खुरपायचं बंद करील मी आणि बसून राहील.
अजिबात नाही, असा गेलो ना असा आलो. हा जाऊ का?
लवकर या.
हा
हा जा. डोकं खात जाऊ दे मुर्दे, बसते बाई खुरपते. हो खाई काय माणूस आहे ना, हे असंच ठेवून गेलं बघ. एक काम धडक जमत नाही या माणसाला. मुर्दे मी पण असेच टाकते. लवकर या. तो बसायचं कुठं तरी टाइमपास कर, भरोसा नाही या माणसाचा. का नको नको केलंय. लवकर या हो. आ? वाट बघ म्हणतात अजून. लय आघाव आहे, सुधारायचंय का? अगं बाई बसते जरा मूर्ती. अरे अख्खं खातायचंय मूर्ती. बस घ्या बसून.
काय नुसते मलाच काम सांगते. आता बघा, आता ती रानात काम करायला ती आली म्हणलं तिने पण पाणी आणलं पाहिजे ना सांगते. पण काय नाही, तिला तेवढंच नुसतं पाहिजे. मला पाणी आणायला लावायचं आणि इकडे ब्रेक पडला की मस्त आराम करत राहणार. हम्म आता मी पण काय करतो, जातो तेवढंच आपला टाइमपास करतो पाण्याच्या नावाखाली. बोंबलत गेले नाही तर बसल थोडासा झोपल, आराम तरी करल मी. पाणी पाणी कवडीला तरी पाणी आणू. हा, ला, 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 ला. शाय. ह्यो कोण आहे गड्या बांधाव? अरला का मालकाने काय नवीन कोण आणला काय कामगार? जंकी पंकी दिसतोय गाड्या. अरे बघितलं पाहिजे कोण आहे. चांगला पाय हलवत बसलाय. हम्म, अरे तुझी ओळख ना पाळख, कोण तू? हा हारला का? अ बाबा, अरे कोण आहे तू? हा, आणि इथे येऊन बसलाय असा बांधावर.
आ, तू कोण?
तू कोण? ही का शेती का तुझ्या बापाची आहे का?
मग काय येऊ तुझ्या बापाची वय रे?
माझ्या बापाची पण नाही. आयला तू कोण आहे रे पण? हा, तुला पाहिल्यासारखं वाटतोय राव.
नाही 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 नाही.
हा नाही कशाच नाही, तू तेव्हा तुझ्या आईला, अरे तू तेव्हाच की रे, तुला हकाललं होतं का नाही?
तू
मी काय बोललो होतो तुला? गावात पाय ठेवला नाही तर बघ मग.
अरे राहू दे ना, राव राहू दे ना थोडे दिवस. मी नाही काय करणार, मी काय नाही करणार.
नको चोळ माझा हातपाय. काय नाही करणार, लय राग येतोय मला असं माझं नाही ऐकल्यावर.
हा नाही नाही, मी एक तर पहिलेच हुकला आहे, घरून पण हुकवलं, आता तू पण हुकवतो का मला?
हा अरे हुकवतो, पण तुझं नाव तरी कळलं का मला? तुझं नाव काय आहे खरं नाव?
अरे माझं लय मोठं नाव आहे.
लय मोठं काय आहे?
हा हुकुमराव.
हुक दम लागतोय रे तुझ्या नावाने.
हा मग मला सगळे हुक्या म्हणता, हुक्या.
<laughs> हे चांगलंय, हुक्या जमल ना.
तुला जमल ना? जमल ना?
तुझं नाव हुक्या आणि माझं नाव काय माहितीये?
फक्त हुक्या नाही.
सख्या.
अरे हुक्या सख्या एकच.
लय टाळी जोरात द्यायची नाही हा.
नाही नाही,
बरं ऐक, तू इकडं बसलाच कसा पण? तुला का जाऊशे वाटा ना काय तुला?
अरे लय मोठी कहाणी आहे.
अरे ह्यात पण का नाही का?
हा
अयो काय बरं सांग बरं.
सांगायला रात पुरायची नाही राव, पण तुला तरी थोडं सांगतो.
हा बर, हा अरे ती शॉर्टकट मध्ये सांग की मग.
आजाने ना लय मोठा हांडा, त्यात सोनं होतं, सोनं.
अयो सोनं? हा
मग ते मी ते अर्ध्या रात्री उठलो आणि ते हांडा काढायला गेलो.
हा हा
त्यात काय झालं, माझ्या बाने बघितलं ना, माझ्या बाने काढलं ना लाकूड, टोकोरा टाकणार तोपर्यंत मी फरार.
आणि मग बाबो आता असं आहे होय, त्यामुळे तो पळून आलाय.
वय त्यामुळे
हा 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 हायला एवढं पळून आला, तुला काय सापडलं नाही वाटतं दनबिन?
अरे सापडलं ना, हे बघ हे बघ.
हयो
हा नाही लय मोठं नाही आणलं, वजं होईल ना, वजं घातल्यावर पळून जाणार.
हा हा पळताना पळताना हाय हुशार आहे हुशार.
हा मग लय लय हे बघ हे बघ.
आलं पण लय बर का तुझ्याकडं सोनं. हयो हयो हायला त्याला का त्याला दोन दिवसापूर्वी मारा दिसत होता आणि आता चांगला मारा दिसतो, राजा महाराज चांगला आहे ना.
हा हो हे बघ हे बघ लय ये. हा
<laughs> अरे बाबा माझी पण तशी स्टोरी झाली.
काय
मी आता एक दोन चार दिवसापूर्वी सासरवाडीला गेलतो.
असं काय?
असं काय म्हणजे तिथं काय झालं तुला सांगू का?
हा हा सांग बरं.
काय झालं, मी गेलो सासरवाडीला, बायकोने मला लई दिवसातून नेलं.
होय खरं काय?
हा सासरच्याकडे गेलो, सगळा माझा मस्तपैकी त्यांनी पाहुणचार केला.
बाबू
हाय रात्र लय खाल्लं मी दाबून मटण आणि झोपलो त्यांच्या घरात झोपलो.
मटन खायला.
तो सासरा एका बाजूला, मी एका बाजूला.
हा
आणि काय सांगू तुला, पाट पाट असो काहीतरी मला झालं का नाही, आवाज यायला लागला.
अरे हो हा
हा दानाचा, मी येऊ का मी येऊ का. हायला मी दचकून उठलो.
हो,
म्हणलं येऊ का येऊ का, म्हणजे काय तर लय वेगळी बानगड आहे.
धनाचा
तो तो काय दनाचा हांडा असा वर यायला लागला होता.
बाबू.
हा,
अगो बाय, हे पाणी घेऊन नाही आलं. सूर्य बी पार खाली गेला. तास दीड तास झालाय चांगला, मला चांगला डुलका लागलाय. घरी जाऊन मस्त पसारला असेल ह्यो माणूस. ह्याला ना आता सोडतच नसते मी गड्या, पण जाते घरी. काय माणसाला एक काम सांगत असते मी, करत नाही नीट. ह्या बाबाला फक्त म्हणलं की अहो तहान लागली, पाणी घेऊन या लवकर, घरून बाटली विसरले मी. हा तर दीड तास झाला हा बाबा घरी बसलाय. घरी बसला असेल का कुणाला घेऊन बसला असेल गप्पा मारीत. ह्याला ना गप्पा मारायचा तर एवढा नाद आहे का नाही, विचारायची सोय नाही. पण मी पण काशी मी शोधूनच काढते. घरात झोपला असेल ना लय धुणार मी. हा सुट्टीच नाही आता.
आणि काय सांगू तुला, तो हांडा असा मी खांद्यावर घेतला.
खांद्यावर. हा
हा लय जड होता आणि मग मी असा चालायला लागलो.
अयो हे तर तेच आहेत की, मी पाणी आणायला लावलं तर हे तर कोणा संग गप्पा मारत बसलेत. अहो, काय माणूस आहे बाई हा.
आणि काय झालं बघतो तो काय त्या हांड्याला बाग पडलेलं.
हा, ते भोक पडलेलं.
हा, आणि मग लागलं ना त्यातून सोनं असं मागं गळायला.
अरे
अयो मला तर लय टेन्शन आलं बा, एवढं मोठं धन भेटलं आणि कसं काय त्यातून सांडून द्यायचं आपण.
बरा. हा हा,
मालक डोकं चालवलं. हा आपण लय हुशार आहे.
काय केलं?
काय केलं मी लगेच ह्यो अंगठा घेतला आणि त्या हांड्याच्या बोकात असा घातला.
हा हा, अंगठा बोकात घात. अरे हा हा हा, आज हा,
हा मग मी बघतोय तर ती थांबलं होतं ना ते सोनं गळायचं. मग मी अजून पुढे जायला लागलो, अजून पुढे आलो, अजून बघतोय तर थोडं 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 ते धन असं सांडायला लागलं. म्हणून मी काय केलं, तो अंगठा आहे ना अजून असा दाबून धरला अजून.
अरे हा हा, जोरात ते. हा हा हा
हा पण काय झालं, ते अंगठा मी असा दाबला तसा इकडं माझा सासरा मोठ्याने आयो ओरडला.
हा, अरे अरे बाबू,
हा आणि ओरडला मग मी झालो ना जागा.
अरे
<laughs> आणि जागा झालो मी बघतोय काय तो सासरा मोठ्याने बोंबलतोय की पाहुण अंगठा दाबू नका, दनाचा हांडा नाही, तो अंगठा तुमचा दुसरीकडे चाललाय.
हा नाही, अरे कुठं गेला होता बाबू?
आता <laughs>
अरे कोण?
तरी म्हणलं माझा बाप का कुचमलाय,
अगं नाही, असं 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 सांगत होतं, असं सांगत होतं.
कुचमलाय. तुम्ही इथं येऊन इथं येऊन इथं येऊन इथं येऊन टाइमपास करता.
हुक्या, आय, हुक्या, आय, वाचव, हुक्या, आय, हुक्या. अगं हे हुकुमराव आहे, हुकुमराव.
मी कोण नाही, मी कोण नाही.
कोण नाही.
हुकुमराव, हा हुकुमराव.
हुक्या, हुक्या इथं काय करतोय?
अगो ते इथं झाडाखाली टेन्शन मध्ये. आयो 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 दोघं I I
ए, ए, बाब्या,
तुला बी मारून त्याला.
I
बाब्या, बाब्या.
I I I I I I थांब बाबा, इकडे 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 हुकुमराव, हुकुमराव इकडे.
तुम्ही ना काय बोलायचं नाही, थोबाड बंद ठेवा. तू इकडे इकडे
हुकुमराव तुम्ही इकडे या.
हो, येतो येतो येतो.
या.
नाही, नाही, मार मार मार
मारू नको अगं, नको मारू.
तुम्ही सगळं बसा, सगळं बसा तुम्ही.
अरे, मार.
ऐक अगं ऐक ऐक की हुकुम हुकुमराव झाडाखाली बसला होता.
हे केलं नुसतं. काय ऐकू तुमचं?
हा
मग मी फक्त पाणी आणायला जायला लागलो. हायला म्हणलो कोण बसलाय म्हणून बघाव, हाय का नाही.
हा हा.
मग हुकुमराव जवळ आलो आणि त्यांनी मला त्याची स्टोरी सांगितली आणि मी माझी स्टोरी सांगितली.
हा स्टोरी स्टोरी खेळा आलते का? इथं माझ्या घशाला कोरड पडली, तिथं मी ताजाला आवाज वाट बघत होते.
अगं तुला पाणी कधी आणून देता येईल हुकुमरावची स्टोरी. अगं नको रडू, नको रडू,
अरे अरे, हो हो हो, रडताय
माझ्याकडे लक्ष
नाही
रडताय ते
नाही बाबा, या
नको
रडताय.
माणसाकडे लक्ष आहे.
अगं तसं नाही, नको रडू, माझं तुझ्याकडे पण लक्ष आहे. ऐकून तर घे. अगो बघ ना,
काय ऐकून घेऊ? काय रे इकडे तू काय ह्याला पट्टी पडवली माझ्या नवऱ्याला तू? आणि तुला काय सांगितलं होतं मी, हे गाव सोडून जायचं, परत तोंड पण दाखवायचं.
काय नाही काय नाही
तू काय आला परत?
नाही, मी चाललोच होतो.
तू काय आला परत?
हा, मी चाललो होतो.
अगं ऐक ऐक ऐक, अगं चाललाच होता त्यो, पण त्याची काहीतरी अडचण आहे.
इकडे तू. तुम्ही अडवला असं.
अडवला नाही, त्याची अडचण आहे. तो म्हणला आता मी असं तसं घर सोडून आलोय, बरोबर वाटतं का?
हा
तो म्हणला मी इथंच राहतो. मग मी
हा, तुम्ही सांभाळता.
हा
हा
हा मग मी काय विचार
हा,
बरोबर, हुशार आहे.
केला, हा घर सोडून आलाय.
मी खरंच घर सोडून आलोय, खरंच.
अरे मग माझ्या उपकाराला आला का तू घर सोडून? मला काय करायचंय? तू मला काय
मी लय गरीब आहे, लय गरीब आहे, मी गरीब आहे,
अगं असं कसं, असं गरीब आहे
हा गळ्यात
गरीब आहे.
ग.
सोन्याच्या चैनी घालून हिंडतो तू, गरीब आहे का तू?
नाही आहे, सोड. गरीब आहे, गरीब.
बरं ऐक ऐक, आता मी काय म्हणतोय, असं तसं इथं राहतोच तर आपण काय करू, असं आपण कामधंदा करतोच का लोकांचा, आपण त्याला थोडं
हा हा, मी
अहो, ह्यो सुधारलाय का?
काम देऊ.
पण करल, मी पण करल.
ह्यो करायचं काम धंदा? हा
कामधंदा अगं लय कामधंदा करतो.
हा एकदम. हो.
मागाशी त्यांनी मला सांगितलं मी
काय
हा,
माग पुढे नाही बघणार कामधंद्याला.
हा, रानात काम करणार तू?
काहीच नाही. हो खरंच.
हो करणार करणार.
हा
हा ऐक ना, ह्यो काय तसा लय गरीब पण आहे, स्वभावाने
हा काय?
हा, मग
गरीब आहे आणि चांगला इमानदार आहे, नियतीला
हा
खरंच खरंच
वाटतं तुम्हाला असं?
चांगला आहे.
खरंच खरंच खरंच.
वाटलं अगं काय तुझ्या तोंडाला काय हाडमास आहे का नाही?
हा मग
हा मी महाराज म्हणून घेऊन आलतो याला काल घरात. हा फसवायचं म्हणलं आणि किती फसवलं असतं, तुला फसवलं असतं, मला फसवलं असतं, पण फसवलं का आपल्याला अजिबात?
खरंच खरंच फसवलं मला, फसवलं तर मग नाही
पण आता फसवले त्याचं काय?
हा आता काय नाही बाबा, सोडून देत असल्या गोष्टी.
नाही.
चांगला सुधारतोय ना तो, सुधरू दे.
हो,
आम्ही एक काम करतो, आम्ही असंच कामधंदा शोधतो, कामधंदा करत जाऊ, तू सुखाने राहा, आम्ही
हा
आम्ही
सुखाने राहतो. हा फक्त हुकुमराव घरी येताना आता जुनं पानं सगळं विसरून जायचं.
हो जायचं. हो हो
आता ही माझी बायको,
बघा, हा
हो, नक्की नक्की नक्की.
हा ही माझी बायको आहे, नक्की नक्की, हा
हो हो हो,
माझ्या
एकदम नक्की.
नक्की.
हा हा ए मुर्देवाले जरा ऐक, हा ही माझी बायको,
संसारात जर इश्क आला तर मुर्दाच बसवता बघ. हा
हो, माझी वहिनी मित्र.
हा ही म्हणजे तुझी वहिनी, हा वहिनी आणि मी तुझा मित्र. हा आता असंच राहायचं, आता जुनं पाणी विसरून जायचं.
हा, विसरून जायचं.
हा हाय थोडी चांगली आणि जरा किरकिरी आहे फक्त.
हा,
काय मी किरकिरी
किरकिरी हे काय
हा.
किरकिरी?
किरकिरी? अरे किरकिरी.
अयो, हा, गोळा उठला यांना, दमवली फार मला. एक काही कमी होतं माझ्या डोक्याला ताप. हा, हे काळूला बाळू भेटलाय, मुडदा बसवला या दोघांचा. साल्या काय येतो मी घरी, हा स्वयंपाकच बनवत नसते. आज का नाही या दोघांना स्वयंपाक बनवायला होते. हा, मी पण आयतं बसून खाते. फुकाटची दमवली मला बाई, हा, दम लागला. हो का असे बस बाई, येडे आहेत येडे.
भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. ये.